तर आता खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच vishal patil यांनी सांगली जिल्हा परिषद आणि महानगरपालिका प्रशासनाची बैठक घेत झाडाझडती घेतली. आरोग्यापासून शिक्षण विभागासह केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांचा त्यांनी आढावा घेतला. आरोग्य यंत्रणेच्या कारभारावरून अधिकाऱ्यांना धारेवर धरत झिकाबद्दल जिल्हा परिषदेनं सतर्क राहण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी या पार्श्वभूमीवर दिल्या आहेत.
आपलं पावसाळी अधिवेशन आणि बजेटचं अधिवेशन बावीस तारखेला होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आपल्याला जिल्ह्याला आणता आला पाहिजे. त्यामुळे कुठल्या विभागात काय काम चाललंय, कुठे काम थांबलेलं आहे, कुठे रखडलेलं आहे, कामाच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला, दर्जाबद्दल आढावा घेतला, कोण अधिकारी कुठे उपलब्ध आहेत, कुठे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, रिक्त पदं डॉक्टर असतील नाहीतर त्यांचे असिस्टंट असतील किंवा शिक्षक असतील, या सर्व विभागात आढावा घेतलेला आहे. समाधानकारक उत्तरं बऱ्याच ठिकाणी मला मिळाली.